बातमी. नांदेडच्या mukhed मतदारसंघामध्ये भाजपचे सध्याचे आमदार tushar rathod हे hasnal गावामध्ये गेले आणि त्यानंतर ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले. पावसामुळे या ठिकाणी प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि असं असताना चोवीस तासांच्या नंतर आमदार या ठिकाणी भेट देतात. यामुळे आता स्थानिक तिथले जे ग्रामस्थ होते हे चांगलेच आक्रमक झाले आहेत.
mukhed विधानसभा मतदारसंघाचे आमदार tushar rathod आपल्यासोबत आहेत. साहेब, आपण पाणीसाठी आलेलात, काय लोकांनी व्यथा मांडल्यात आपल्यासमोर?
काल पहाटे दीड ते दोनच्या सुमारास अ, या भागामध्ये अतिवृष्टी झाली. जवळपास दोन तासाच्या आत दोनशे सहा मिलीमीटर पाऊस झाला याची नोंद झालेली आहे. आणि कर्नाटकच्या बॉर्डरवरचा हा भाग आहे आणि त्या भागामधला एक तलावसुद्धा त्याच वेळेस फुटला आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाणी धरणक्षेत्रामध्ये वाढलं. जवळपास सहा मीटरपर्यंत ही पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि त्यामुळं पाच ते सहा गावं ही पूर्णतः पाण्याखाली डुबली.
आमदार tushar rathod खरं तर त्यांनी आता येऊन पाहणी केलेली आहे, ग्रामस्थांशी चर्चा केलेली आहे आणि ग्रामस्थांच्या भावना ज्या आहेत त्या ठिकाणी जाणून घेतल्यानंतर योग्य कारवाई करण्याच्या सूचना त्या निमित्ताने देतील अशा पद्धतीच्या भावना देखील या निमित्ताने व्यक्त केल्या आहेत. कॅमेरा पर्सन युक्ता दिसा आफताब शेख, ABP Majha, Nanded.